नमस्कार, मी advocate Praful Kulkarni, handwriting fingerprint expert आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. मागच्या वेळेस आपण आपल्या तळहातावरचे जे काही चार बोटांच्या खाली जे त्रिकोण आहेत त्या त्रिकोणांचं कारकत्व पाहिलं होतं आणि तेव्हा मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की तळहातावर जे काही तीळ असतात त्या तिळांचं कारकत्व मी तुम्हाला सांगणार आहे म्हणून. हे पाहत, तळहातावरचा कुठलाही तीळ असेल तर तो अशुभ आहे, शुभ नाही. डॉक्टर म्हणतात की एखादा तीळ आला किंवा एखादा डाग धब्बा आला तर दिस is disorder, म्हणजे स्किनची डिसऑर्डर फॉर्मेशनच्या वेळेस. पण हस्तसामुद्रिक शास्त्रात तसं नाही आहे. हे हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये तीळ असेल, डाग धब्बा असेल तर तो जो आहे तर तो ज्या ठिकाणी असेल, ज्या ग्रहावर असेल, ज्या रेषेवर असेल त्याच्यासाठी तो अशुभत्व आणतो. अशुभत्व आणतो. अशुभत्व आणतो म्हणजे काय? जे शुभ आहे त्या शुभाचं कारकत्व तो कमी करतो. आता हे पहा की पहिलं बोट आहे, मागच्या वेळेस जसं पाहिलं होतं की याला गुरुचं बोट म्हणतात. ह्या गुरुच्या बोटावर जर वरच्या बाजूला मध्यभागी किंवा अलीकडे पलीकडे कुठे जरी असला, एक बारीक तीळ असला तर तो मान सन्मान जो आहे तो तुमचा कमीपणा तुम्हाला आणतो. म्हणजे तुम्हाला काही लोकांपासून तोंड लपवायची पाळी येते, कदाचित तुमची उधारी बाहेर राहते किंवा कुठल्या तरी काहीतरी तुमच्या हातून अडचणीच्या काळामध्ये जे काही घटना घडली ती त्याच्यामुळे तुम्हाला तो अपमान हा सहन करावा लागतो. परंतु एक लक्षात घ्या, तिळाचा रंग हा खूप महत्वाचा आहे. तपकिरी तीळ असेल तर तो कमी त्रास देतो. नंतर जसा जसा तो गडद होत जाईल, जसा जसा तो डार्क असेल त्याच्याप्रमाणे त्याचं जे आहे त्याचं अशुभत्व वाढत जातं. जेवढा तो मोठा होत जाईल तेवढं त्याचं अशुभत्व वाढत जातं. आता पूर्वी म्हणायचे पहा की मूठ बंद आहे, मुठीच्या बंद असताना जर खाली तळहातावर जर तीळ असेल तर असं म्हणायचे की बुवा यांना उत्तम आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची आहे आणि त्याच्यात तीळ आहे, हा लक्षपती होणार किंवा हा मोठा होणार. मानेवर तीळ असेल तर म्हणायचे की एक चेन मिळणार. म्हणजे अशा पद्धतीची पूर्वीची जी आहे तिथे पूर्वीची काही म्हणी होती, पण तसं बिलकुल नाही आहे. हातावर कुठे जरी तीळ असेल तरी तो अशुभच आहे. मात्र तो जर तीळ जसं मी म्हटलं की तपकिरी असेल, तपकिरी रंगावर असेल, फिकट रंगावर असेल तर तो आणि छोटा असेल तर तो कमी त्रासदायक असतो. आता जसं मी म्हटलं की गुरुग्रहावर जर ह्या पहिल्या बोटाच्या खाली गुरुग्रह आहे आणि त्या गुरुग्रहावर जर तो तीळ असेल तर तो मान सन्मान तुमचा जो आहे तर तो कमी करतो. आता मान सन्मान जो आहे तर तो रविग्रहावर पण करतो, तिसऱ्या बोटाच्या खाली असताना पण करतो. पण रविग्रहावर असतानाचे बाकीच्या गोष्टी जे आहेत ते बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील, ते आता आपण पाहणार आहोत. आता दुसरं बोट आहे, आता दुसरं मधलं बोट आहे तर मधलं बोट आहे शनीचं बोट. आणि ह्या शनीच्या बोटावर ह्या पहिल्या रेषेच्या वर जर आपल्याला एखादा काळा तीळ असेल तर तो तुम्हाला आर्थिक अडचण देतो, तो तुम्हाला अपघातास कारणीभूत होतो, तो तुमचं जे आहे की त्या काळातलं उत्पन्न ज्या काळात जे तुम्हाला येणार असं तर ते कमी करतो किंवा ते घटवून टाकतो. तर असा जो हा तीळ आहे तो शनिग्रहावरचा आहे. आता शनिग्रहावरचा तीळ का बरं त्रास देतो? कारण की तिथे तुमची भाग्यरेषा जाते, भाग्यरेषा थेट शनिग्रहावर जाऊन थांबते आणि जेव्हा भाग्यरेषेच्या आसपास तो असतो किंवा भाग्यरेषेवर असतो त्या काळामध्ये तुम्हाला आर्थिक फटका हा नक्कीच बसतो. आणि आसपास अलीकडे पलीकडे जरी असेल तर तुम्हाला वाहनाचा धोका हा जो आहे हा निश्चित निर्माण होतो. आता तिसरं बोट जे आहे तर तिसऱ्या बोटाखाली रविग्रह आहे आणि या रविग्रहावर जी काही खालून वर रेषा येते ती रवी रेषा येते. आता रवी म्हणजे प्रकाश, रवी म्हणजे तेज. मग ह्या रवी ग्रहावर जर असेल तर मान सन्मानात तर खोटी येतेच, परंतु तुमच्या डोळ्यांना निश्चितच काही ना काही प्रॉब्लेम्स येतात. म्हणजे रवी ग्रहावर जर तीळ असेल तर तो डोळ्यांचा आजारासाठी हा निश्चित असतो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तर हा जो काही रवी ग्रह आहे तर याच्यानंतरचा बुध ग्रह म्हणजे ह्या करंगळीच्या खाली जो असलेला तो बुध ग्रह आहे. मग बुध ग्रह काय? हा हुशारीचा आहे, हा व्यापाराचा आहे, हा बुद्धिमत्तेचा आहे, हा तुमच्या चालाखीचा आहे. आणि जेव्हा त्या बुधग्रहावर जर तुम्हाला तीळ आला तर मग तो तुम्हाला व्यापारातही खोट येते, तुमची जी काही बुद्धी जी काही चालायची असते किंवा जी काही बुद्धी रेग्युलर तुमच्याकडे असते तर ती सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम देते किंवा अधूनमधून तुम्हाला ते नक्की काय करावं ते सुचत नाही. तर ह्या चारी ग्रहांवर म्हणजे बोटाच्या खाली हृदयरेषेचे वर हे जे जे काही चारी ग्रह आहेत तर त्याच्यावरच्या तिळाचं आपण आता कारकत्व पाहिलं. आता पण फक्त मग इथेच असतो का तीळ? तर बिलकुल नाही. हा तीळ आहे तो अंगठ्याच्या पहिल्या पेरावर पण असतो. आता अंगठ्याच्या पहिल्या पेरावर जर इथे असेल तर तुम्हाला विचारशक्तीमध्ये तो अडथळा आणतो, कारण की विचारशक्तीचा हा अंगठ्याचं पहिलं पेर आहे. नंतर तुम्हाला ह्या बोटांवर जरी आलं तर ह्या बोटांवर जरी असेल, बोटांच्या एखाद्या पेरावर जरी असेल तर हे जे काही खालचे ग्रह आहेत गुरु, शनी, रवी आणि बुध यांच्या कारकत्वामध्ये तो कमीपणा आणतो. आता आपण खाली जाऊयात. आता इथे चंद्रग्रह आहे पहा, शुक्र आहे आणि या पलीकडे जो आहे चंद्र आहे. आता हा जो शुक्र आहे ह्या शुक्र ग्रहावर जर थोडासा खाली जर असेल तर पोटाच्या खालचे आजार जास्त असतात. त्याच्यात स्त्रियांचे आजार सुद्धा आले आणि स्त्रियांचे जे आजार आहेत ते पण असतात. म्हणजे आपल्या कमरेच्या खालचे जेवढे आजार असतील तर ह्या शुक्र ग्रहाच्या कारकत्वामुळे ते तुम्हाला येत असतात. आता हा चंद्रग्रह, चंद्र म्हणजे भावभावना, कल्पना, कल्पना विस्तार आणि योजना. तर आपल्याला जर ह्या चंद्रग्रहावर कुठे जरी तीळ असेल तरी तो तुम्हाला तुमच्या ज्या काही कल्पना असतील त्याच्यामध्ये अडथळे आणतो, तुमच्या काही योजना असतील त्यामध्ये अडथळे आणतो, तुमचे मानसिक आंदोलन वाढवतो आणि मनाला तुमच्याला त्रास होतो. किंवा तुम्ही जर विद्वान असाल तर तुम्हाला त्या काळामध्ये या चंद्रग्रहावरचा तीळ कुठलंही मोठं काम करू देत नाही, नेहमी अडचणी आणतो. आता मी त्यावेळेस म्हणायचं कारण काय, तर एक लक्षात ठेवा, काही तीळ काही वर्षासाठी येतात आणि जातात. बऱ्याच वेळेस असं होतं की अहो माझ्या हातात तीळ नव्हता पण आता आलाय. पण मग काही तीळ येतात आणि जातात, त्यांचं कार्य संपलं की ते परत जातात, फिकट होत जातात. आणि जेव्हा फिके फिके व्हायला लागतात तेव्हा त्यांचं अशुभत्व आहे ते अशुभत्व कमी होतो. आजच्या हातावरच्या जे काही तीळ मी दाखवली आणि त्यांचे कारकत्व दाखवली त्याचा आज एपिसोड मी इथेच संपवतो आणि पाहत रहा Kimaya Hastreshanchi. नमस्कार.